शेवटी मराठ्यांच्या मदतीला मराठाच येतो. संघर्ष योद्धा मनोज jarange patil मॅनेज झाले असते तर त्यांना एवढे पैसे भेटले असते, ते पैसेच खाल्ले असते आणि पैसेच हागले असते. परंतु मराठा समाजाचा त्यांच्यावर असलेला विश्वास व त्यांचा मराठा समाजावर असलेला भरोसा हा अतूट राहिल्यामुळे ते करोडो मराठ्यांसह आपल्या मराठा आरक्षणासाठी मुंबईत शिरले आहेत. त्यामुळे रस्त्या रस्त्यांवर मुंबईची तुंबई झाली आहे. सरकारने सहकार्य करण्याऐवजी खाऊ गल्लीतील भूषण गगराणी यांची दुकाने, हॉटेल, स्वच्छतागृहे बंद करण्याचे फरमान सोडले आहे. हा भूषण गगराणी म्हणजे मुंबईतील अन्नदाता आहे काय? हा प्रकार माणुसकीला काळीमा फासणारा आहे. ही बातमी उद्धवजी ठाकरे यांना समजताच आपल्या शिवसैनिकांना आदेश सोडले. मराठा बांधव आपल्या हक्कांसाठी सुरत गुवाहाटीला न जाता मुंबईत आला आहे, कारण मुंबई हीच त्याची मायमाऊली व अन्नदाता आहे. त्यामुळे ते आपल्याकडे आलेले एक प्रकारचे पाहुणेच आहेत. त्यांना कोणत्याही कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये याची खबरदारी घ्या. ठाकरेंनी शाखा शाखांमधून सर्व प्रकारची मदत मराठा बांधवांना करण्यासाठी सांगितले आहे. त्यांचे खासदार ओमराजे, खासदार बंडू बॉस जाधव, आमदार कैलास पाटील, आमदार प्रवीण स्वामी, अंबादास दानवे पाटील डोळ्यात तेल घालून मराठा बांधवांशी संपर्कात आहेत. ठाकरे आणि मराठा यांचे नाते काय आहे हे सांगण्यासाठी पोपटवाल्यांची बिलकुल गरज नाही. मराठी माणसांसाठी व त्यांच्या प्रश्नांसाठी गेली वीस वर्षे असलेला आपल्या भावाबरोबरचा अबोला त्यांनी झटक्यात सोडला. मराठाच मराठ्यांच्या कामा येतो व तो कुठेही केव्हाही उभा ठाकतो. ठाकरेंनी या सर्व बाबी पडताळून पाहिल्या. विधानसभेला मतदान झाले नाही म्हणून त्यांनी आपली नाळ तोडली नाही. उलट मराठ्यांना सर्वतोपरी मदतीच्या सूचनाही दिल्या आहेत. गेली पंचवीस वर्षे मुंबई महापालिकेवर ठाकरेंची सत्ता आहे. परंतु आज झालेली मुंबईची तुंबई पाहता जर ठाकरेंची सत्ता असती तर त्यांच्या नावे कडाकडा बोटी मोडली असती, मनगटा मनगटावर चुना फासून बोंबा ठोकल्या असत्या. नाहीतरी मागे पावसाळ्यात मुंबई तुंबली तुंबली की ठाकरेंच्याच नावे शिवराळ भाषेमध्ये गलिच्छ वर्तन केले जात होते. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मुंबईमध्ये असलेला तो अन्नदाता भूषण गगराणी याच्याबद्दल आपणास काय वाटते, त्याच्या वर्तनाबद्दल आपणास काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.